मित्रांनो, राजापूरमध्ये पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, कोकणामध्ये म्हणजे राजापूरमध्ये तरी बऱ्यापैकी पाऊस पडतोय. गेले दोन दिवस पाऊस पडतोय आपल्या राजापूरमध्ये आणि कोकणामध्ये. तर आपण आता पाण्याची परिस्थिती बघणार आहोत मोठ्या ब्रिजवरून. आपण आता आहोत हायवे नंबर सहासष्ट या ब्रिजजवळ आता आहोत आणि आपण आता ब्रिजवरून काही दृश्य घेणार आहोत अर्जुना नदीची. मित्रांनो, पाऊस पडतोय, जवळजवळ दोन दिवस पडतोय, पण अशी संततधार अशी लागलेली आहे. पण पाऊस मध्येच एखादी मोठी सर येते, दिवसभरामध्ये दोन तीन ते वेळा तरी मोठी सर अशी पडून जाते. पण जसं सात तारखेला पाऊस पडला होता, म्हणजे साधारण ढगफुटी झाली होती सात तारखेला, कारण अचानक पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडायला लागला आणि पाणी पण तेवढ्याच वेगाने वाढत होतं अर्जुना अर्जुना नदीमधील. तर आता तशी परिस्थिती नाही, आता पाऊस पडतोय परंतु कसं दिवसभर काळोखी करून ठेवलेली आहे. आपण पाहताय आता संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत आणि असे काळोखी करून ठेवले असं पाऊस पण पडतोय दिवसभर, रात्रंदिवस असा पाऊस पडतोय. आणि अर्जुना नदीला पाणी देखील पाहूया किती येते. तर आता आपण जाऊया ब्रिजवर आणि पाणी पाहूया. मित्रांनो, राजापूरमध्ये पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. पाहताय आपण जवळजवळ दोन दिवस पाऊस पडतोय आणि काल पूर्ण रात्रभर पाऊस पडत होता आणि या दिवसभर सुद्धा पाऊस पडतोय. तर मित्रांनो, पाहता ही आपली अर्जुना नदी आहे आणि आपण समोर पाहताय ते रस्त्यावर आता पाणी आलेलं आहे आणि बघताय आपण पाण्याचा प्रवाह किती आहे ते. आपण आता हायवे नंबर सहासष्ट वरील जो मोठा ब्रिज आहे त्या ब्रिजवरून आपण हे दृश्य घेत आहोत. आपण त्या बाजूला देखील जाऊया. तर आपण आता ब्रिजच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत आणि पाहताय आपण ही समोर आहे ती अर्जुना नदी आहे आणि पाणी पाहताय रस्ता रस्त्यावर सुद्धा अजून पाणी आलेलं नाही, कारण पाऊस दोन दिवस पडतोय आणि खूप पाऊस पडतोय तसं. पण ज्या वेळेला सात तारखेला जो पाऊस पडला होता त्या मानाने खूप कमी आहे, कारण त्यावेळेला सरीवर पाऊस होता आणि मुसळधार पाऊस होता, तसा आता नाही आहे. आता दिवसभर पाऊस पडतोय, काल रात्रंदिवस पाऊस पडतोय, पण तेवढं मुसळधार असा पाऊस नाही आहे, किरकोळ पाऊस पडतोय, पण तो नॉनस्टॉप पाऊस पडतोय असं म्हणावं लागेल. तरी आपण आता हे दृश्य घेत आहोत, या चौ चौदा जुलै आहे. चौदा जुलैला आता अ, संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत, सहाला पाच मिनटं आहेत. तर आपण हे दृश्य पाहत आहे एवढ्याच नदी. तर मित्रांनो, आपल्यापर्यंत अपडेट्स पोहोचावे यासाठीच हा व्हिडिओ केला आहे की आता राजापूरमध्ये पाणी किती आहे याचा अंदाज यावा यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि व्हिडिओ आज मी केला आहे तो मोठ्या ब्रिजवरून केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.